Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. राज्य उत्पादन शुल्क विभाग कोल्हापूर जिल्हा भरारी पथकाकडून विदेशी मद्य जप्त. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोल्हापूर जिल्हा भरारी पथकाकडून ढेकोळी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर येथे गोवा मद्य वाहतुकीवर छापा टाकून वाहनासह एकूण सात लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मंगळवार दिनांक दोन एप्रिल रोजी जिल्हा भरारी पथक कोल्हापूर या पथकास मिळालेल्या बातमीनुसार ढेकोळी सुरुते रस्ता, ढेकोळी प्राथमिक शाळेजवळ मोकळ्या जागेत, ढेकोळी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर येथे पाळत ठेवली असता रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास एक संशयित इसम चारचाकी महिंद्रा कंपनीची बुलेरो घेऊन येत असलेली दिसली असता सदर वाहनास थांबवून वाहनाची तपासणी केली असता पाठीमागील सीटवर गोवा राज्य निर्मित महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेल्या विदेशी मद्याने भरलेले सातशे पन्नास व एकशे ऐंशी मिलीचे चोवीस बॉक्स व गोल्डन आईस ब्ल्यू व्हिस्कीचे एकशे ऐंशी मिलीचे वीस बॉक्स असे मद्य मिळून आले असून वाहनासह जप्त मुद्देमालाची एकूण किंमत रुपये सात लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे इतकी असून निव्वळ मद्याची किंमत एक लाख चव्वेचाळीस हजार इतकी आहे. सदर प्रकरणी संजय पांडुरंग नाईक, राहणार हलकर्णी नाईक वस्ती, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर या आरोपीस अटक केली असून त्यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कारवाई राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर भरारी पथकाचे निरीक्षक S M Maskare, G B Karche, A B Sable, जवान सचिन लोंढे, मारुती पवार, राजेंद्र कोळी, विशाल भोई, साजिद मुल्ला यांनी सहभाग घेतला.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.